करताना त्यांचं कार्य वाढावं, आणखी जनमानसांपर्यंत जावेत आणि भविष्यात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक स्वप्न आहे की येत्या काही काळामध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असं पक्षाच्या कार्यकर्त्यांना सर्वांना इच्छा.
मराठवाडा वार्ता डिजिटल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया अर्धापुरात अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी शहर काँग्रेसच्या वतीने पत्रकारांना अर्धापूर लंगडे नगर येथील पत्रकार कार्यालयामध्ये सर्व पत्रकारांना छत्री वाटप करण्यात आले आहे.
त्याबरोबर आपण केक सुद्धा पाहायला मिळतं, एक उत्साही कार्यकर्त्यांना त्यांचा आणि हसत त्यांनी सुद्धा म्हणले मी आता सही करतो याच्यावर.
यावेळी जिल्हा उपाध्यक्ष साबेर शेख व अर्धापूर शहराध्यक्ष संदीप राऊत यांनी जिल्हा अध्यक्ष उत्तर विश्वाभर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आले आहे.
हे आपण विनोदाचा भाग छत्री नाही पण एक बातमी पण होते याच्यात. कोणत्याही अशी अडचण येऊ नये म्हणून एक त्या पावसाळ्याच्या काळामध्ये एक उन्हापासून वाचवते, पावसापासून वाचवते, तर छान आहे संरक्षण म्हणून आपल्याला, आपण भिजू नये म्हणून पत्रकार बंधूंसाठी एक महत्त्वाची गिफ्ट वस्तू आपण देण्यासाठी मी आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अर्धापूर शहराध्यक्ष संदीप राऊत यांना विनंती करतो की आपण जे सुंदर गिफ्ट आणलेली आहे पत्रकार बंधूंसाठी, तर ते आपण द्यावी.
यावेळी सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलवर पुढे बातम्या पाहण्यासाठी like, share, subscribe, bell icon दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
सर्वप्रथम ज्येष्ठांचा आपण आदर केला पाहिजे म्हणून आपल्या अर्धापूर नगरीतील परिसरातील आपल्या सर्वांना परिचित असलेले गुरुबाई आणि पत्रे मामा आपले सर्वांचे लाडके, आपण या पद्धतीने वसूल करता. मला वाटते जोरदार
हे गंगाधर.
<laughs>
राष्ट्रवादीचे सर्व माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना छत्रीचं वाटपचा कार्यक्रम ठेवला होता आणि ते चांगल्या पद्धतीने पार पडला. आणि उद्या आम्ही गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटपसुद्धा करणार आहोत. आणि आमचे सोबत शहराध्यक्ष संदीप राऊत आणि जिल्हाध्यक्ष युतीचे सोनटक्के मॅडम असे आणि वेगळे वेगळे 4 दिवस कार्यक्रम अर्धापूर तालुक्यात चालणार आहेत. तरी मला दादाच्या वाढदिवसामध्ये एकच म्हणायचं आहे की दादा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं हे आमची इच्छा आहे सर्व कार्यकर्त्यांची. हे सांगून माझे 2-3 शब्द संपवतो.
देशाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पत्रकारांना छत्रीचे व तालुक्यातील पत्रकारांना छत्रीचे वाटप करण्यात आज सगळ्या तालुक्याच्या वतीने करण्यात आले. सर्व तालुक्याचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते आणि या उद्यापासून जे 7 दिवस सप्ताह होणार, अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त आमचे झाडे लावायचा एक कार्यक्रम उद्या होणार आहे. त्याच्यानंतर परवाच्या दिवशी आम्ही शालेय साहित्य अशा पद्धतीने आम्ही 5-6 दिवसाचं आमच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. आणि शहर व तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी गेल्या व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही विद्यार्थी दत्तक घेत असतो आणि दरवर्षी आमचे सामाजिक कार्यक्रम चालू असतात दादाच्या वाढदिवसानिमित्त, एवढं सांगतो.
वरिष्ठ निर्णय घेतील, दुसरं काय असतं.
का आपल्या निवडणुकीत?
100% लाभ होईल. मागच्या लोकसभेमध्ये असा फक्त काही पॉईंटवर आपला पराभव झालेला आहे. महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलं तर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये केवळ 20 लाख मतदानाचाच फरक आहे. आणि ह्या ज्या योजना आहेत सर्वसामान्य शेतकऱ्याला असतील, महिलांना असतील, विद्यार्थ्यांना असतील, युवकांना असतील, ह्या योजना हे पारदर्शक प्रणालीने लवकरच त्यांचा GR होऊन याची अंमलबजावणी होणार आहे. आणि हे आपल्याला येणाऱ्या इलेक्शनमध्ये 100% आपल्याला कळेल, याचा 100% महायुती शासनाला लाभ होईल.
पण विरोधक म्हणतात की फक्त हे घोषणा करतात, प्रत्यक्ष अंमलबजावणी करत नाही. यावर आपली काय प्रतिक्रिया?
विरोधकाचं कामच आहे प्रत्येक गोष्टीला विरोध करणं, त्याप्रमाणे ते त्यांचं काम करत आहे. महायुती सरकार त्यांना जे जनतेचं सरकार म्हणून ओळखलं जाते त्या हिशोबाने ते काम करत आहे. विरोधकांनी त्यांचे त्यांचे आमदार सांभाळावे व लोकांमध्ये कसं काम करत, मग विरोधकावर जर त्यांच्या आमदारावर तर त्यांच्या ह्याच्यावर नेत्यावर जर एवढा विश्वास असला असता तर आपले हे आज देखील आपण बघला नांदेडमध्ये हे असतील, विधान परिषदेला असतील, ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्यामुळं विरोधकाचं खर्चीकरण झालेलं आहे. म्हणूनच विरोधक आहे का नाही ह्या गोष्टीने सौरव करण्याचा प्रयत्न करतो.
काय दादाच्या नेतृत्वाखाली आपण स्वतंत्र लढणार?
दादा जे निर्णय घेतील, आज परिस्थितीमध्ये दादांनी महायुतीमध्ये निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा, महानगरपालिका. दादांनी समजा जर उद्या विधानसभेचं घेतलं, विधानसभेचं पण आम्ही दादा म्हणतील तोच पक्ष आहे. आम्ही दादांच्या नेतृत्वावर काम करून ज्यावेळेस दादांना गट जेव्हा स्थापन केला महायुतीमध्ये गेले तेव्हा देखील नांदेड जिल्ह्यातून एकमेव मी तालुका अध्यक्ष दादांच्या पाठीशी राहिलो. दादांच्या कर्तृत्वावर मी मार्केट कमिटी देखील लढली. हे अनेक दादांच्या आज आम्ही कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. दादा जे निर्णय घेतील त्या दादांना म्हणले महायुती तर महायुती, दादांना म्हणले स्वतंत्र तर स्वतंत्र.